हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रविवारची छान अशी सुरुवात झालेली आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आत्ता वाजलेले आहेत साडेदहा. सकाळ सकाळपासून खूप सारी कामं सुरू झाली होती. रविवारी थोडंसं काम असतं, तर इकडे केक काढायचे होते आणि व्हिडिओ किती वेळचं सुरू करेन म्हणते पण होत नव्हतं. तर आज खूप मोठे काम करायचं आहे मला आणि आज थोडेसे कमी केक आहेत, कमी म्हणजे सहा केक बनवायचे. जस्ट एक फोन आला होता व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी, एक किलोचा त्यांना स्क्वेअर शेपचा केक पाहिजे, तर तोही बनवायचा आहे. तर आता अगोदर काय करणार आहे, हे जे सहा केक आहे यांना क्रमकोट करणार आहे. इकडे क्रीम सुद्धा बीट केली आहे. तर इकडे क्रीम सुद्धा बीट केली आहे आणि हे बघा एकदम छान अशी क्रीम बीट होते, एकदम स्टिफ होते आणि कितीही काहीही झालं तरी ती खाली पडत सुद्धा नाहीये, इतकं मी हलवते तरी. तर अशी क्रीम आपल्याला साधारणतः आपला केक बनवायला पाहिजे असते. आणि एक पूर्ण पॅकेट मी एकदाच फेटते, साधारणतः सहा सात केक आरामात होतात जर कमी कमी आतून वापरली फिलिंगला तर अर्धा किलोचे सातही केक होतात जर व्यवस्थित कट टू कट केले तर. तर आता सहा बेस झालेत ते बनवायचेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आवरायचं आहे किचन. किचन म्हणजे किचन ओटा आज घासायचा आहे मला पूर्ण वरतून. तर इकडे बघत असाल तर मी सगळं खाली केलेलं आहे. इकडे भांडे जे आहेत ते भरून ठेवले, कारण आज मावशी आमच्या लेट येणार आहेत संध्याकाळी चार वाजता, त्यांना बाहेर जायचं होतं. आणि इकडे म्हटलं हे केक जे आहेत ते क्रमकोट करून ठेवावेत, सगळंच इकडे मी खाली केलेलं आहे. आणि इकडे बघत असाल तर भांडे वगैरे ठेवलेत आवरून. आणि मावशी लेट येणार आहेत त्याच्यामुळे बघूयात आता काय काय होईल ते तुमच्याशी शेअर करेलच. आणि मावशी लेट येणार आहेत म्हणून भांडे वगैरे भरून बाहेर नेऊन ठेवते, बाहेर पण आपल्याला जागा आहे. आता सर्वात अगोदर हे सहा केक क्रमकोट करणार आहे आणि मग किचन धुणार आहे. आणि मग एक किलोची ऑर्डर त्यांना तीन वाजता हवी आहे, साडेदहा वाजलेत. हे सहा केक क्रमकोट जर मी एक अर्ध्या तासात केले तर अकरा ते बारा एक तास मला किचन पूर्ण ओटा धुवायचा, शेगडी धुवायची, सगळं साफ करायचं. ओटीजी सुद्धा मला आज जरा छान असं साफ करायचं आहे. पण आता एक किलोचा स्क्वेअर शेपचा सुद्धा केक आहे, बघूयात ओटीजी मी कसा क्लीन करते हे तुमच्याशी शेअर करेन. हवं तर मी जो बेस आहे तो गॅसवरती बेक करेन. पण आता चला बोलत बसली तर उशीर होऊन जाईल. तर तर आता फास्ट अशी कामाला मी सुरुवात केलेली आहे. आणि आता सगळ्यात अगोदर ओ टी जीमधले जे बेस होते ते काही काढले आणि जे बेक नव्हते झाले ते ठेवलेले होते.
तर आता बऱ्याच वेळा असं विचारलं जातं की मध्येच ओ टी जी उघडला तर चालतो का? तर हो, जो बेक झाला आहे तो आपण काढून घेऊ शकतो आणि जो नाही झाला आहे तो पुन्हा थोड्या वेळासाठी टायमिंग वाढवू शकतो, तिथे काहीही प्रॉब्लेम होत नाही. तर बऱ्याच दिवसाचा माझा ओ टी जी साफ करायचा होता मला, त्याच्यानंतर किचन ओटासुद्धा साफ करायचा होता. रोजचे दहा बारा केक तर असतातच, प्लस घरातलीही सगळी कामं असतात, त्याच्यामुळे मला हे काम होत नव्हतं. म्हणून म्हटलं चला आज थोडासा वेळ काढूयात. आणि दर संडेला आहो आणि वरद ट्रेकिंगला जातात, त्याच्यामुळे मग तो दिवस मी फ्री असते. फ्री म्हणजे स्वयंपाकाचा जास्त तामझाम नसतो. सकाळी एकदा टिफिन बनवून दिला की काम झालं आणि फक्त दीदी आणि मी असते. तर दीदीही शॉपवरती बसते, मग त्याच्यामुळे मी एकटीच असते घरामध्ये, जास्त लुडबुड नसते, त्याच्यामुळे मला एक्स्ट्राची कामंही करता येतात. तर आता हे सगळ्या स्पॉन्जचा मी मागचा जो बटर पेपर आहे तो क्लीन करून घेतलेला आहे आणि आता भांडे मी भरून ठेवलेले आहेत. मावशी येणार आहेत पण उशिरा येणार आहेत त्याच्यामुळे. तर आता क्रीम काढून घेते आणि त्यानंतर मग क्रमकोट करून घेते आणि मगच किचन ओटा घासून घेईल मी. कारण आता जर क्रम जे केक आहेत ते क्रमकोट करून ठेवले म्हणजे थोडे सेटही होतील आणि जेव्हा मी फायनल फिनिशिंग करेल तेव्हा ते थोडेसे मला व्यवस्थित होतील. तर या पद्धतीने जे जे केक बनवायचे ते ते क्रश मी इथे काढून घेते आणि मग नंतर केक बनवायला घेते. म्हणजे मलाही पटकन बरं पडतं. खरं तर केक बनवणं खरंच खा फार म्हणजे टेन्शनचं काम आहे, पण करावं लागतं, आता काय करणार असो. पण आवडीचं आहे माझ्या काम, त्याच्यामुळे इतका फारसा काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे आता व्हाईट फॉरेस्टपासून सुरुवात करणार आहे. तर या पद्धतीने बऱ्यापैकी मी कामं उरकून घेते आणि मग पुन्हा तुमच्यासोबत बोलते.
तर आता एक केक झालेला आहे स्क्वेअर शेपचा क्रमकोट करून आणि बाकीचे अजून पाच राहिलेत. तर मी असा विचार केला की एक बेस माझा होऊन जाईल जो स्क्वेअर शेपचा आहे, कारण मला अजून हे पाच करायचे आहेत, प्लस मला याची शेगडी साफ करेपर्यंत आणि मिक्सर वगैरे साफ करेपर्यंत आपला बेस होऊन जाईल आणि मग मी पूर्ण काढून सगळा किचन ओटा साफ करेल. तर आता अगोदर मी स्क्वेअर शेपचा जो बेस आहे एक किलोचा, फोन आलेला आहे, पुन्हा उशीर झाला तर उगाच प्रॉब्लेम नको, त्यांना लांब न्यायचा आहे, म्हणजे आमच्या गावाकडची ऑर्डर आहे इथून पंधरा किलोमीटर, त्याच्यामुळे आता अगोदर मी बेस लावून घेते आणि मग बाकीचं आवरते. तर आता बेस जे आहेत तर ते मी लावून दिलेले आहेत, इकडे बघत असाल तर एक मिनिट, एक एक किलोचाही लावलाय स्क्वेअर शेप आणि एक राऊंड शेप सुद्धा लावलाय, कारण जर अचानक पुन्हा एक किलोसाठी मला ऑर्डर आली तर मग मला सगळा पुन्हा प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे मग मी आता दोन बेस लावून घेतलेले आहेत. आता पाच केक अजून राहिलेत क्रमकोट करायचे, ते करून घेते आणि पुन्हा बोलूया.
तर आता जे केक आहेत ते झालेले आहेत आणि इकडचा पसारासुद्धा मी आवरून घेतलेला आहे. खाली आहे थोडंसं मेसी, पण आता किचन ओटा साफ करायचा, त्याच्यामुळे मी काय ते लगेच साफ केलेलं नाही. आता अजून बेस व्हायला बराच वेळ आहे, तोपर्यंत मी गॅसची शेगडी आणि मिक्सर जो आहे तर तो मी डायरेक्ट घासून काढते आणि मग पाणी टाकते, वरतून टाकते, म्हणजे त्यामध्ये शक्यतो नाही नसेल जात, आणि बाहेर नेऊन ठेवते उन्हामध्ये. मग तो छान ड्राय झाला की मगच त्यावरती काहीतरी म्हणजे वाटते. तर आता सगळं साफ करून घेते, खूप काम आहे आज खरं तर. आणि आज आहो आणि वरद गेलेले आहे ट्रेकिंगला. मागच्या मागचा व्हिडिओ मागचा किंवा त्याच्या आधीचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर सध्या व्हिडिओ शूट करून जरी ठेवले तर एडिटिंगला सुद्धा वेळ मिळत नाही आहे. तर या पद्धतीने इथे मला वाटतं भाजलं होतं मला आणि तिथे आता सध्या थोडीशी खाज येते. हे बघा, कधी कधी ना ओ टी जी गरम असतो आणि आपण जर टीन काढायला जरी गेलो ना, माझं का काम खूप घाईचं आहे खरं तर, सावकाश काम मी कुठलंच करत नाही. आणि टीन जरी काढायला गेलं आणि वरती जर ओ टी जीचा टच झाला ना तरी तर खूप भाजलं जातं अगदी खूप, म्हणजे असे मला खूप असे मार्क आहेत इकडे, आता यामध्ये कॅप्चर नाही होते इतकं, असे खूप आहेत. हे बघा इथं आहे, इकडे असे खूप मार्क मार्क आहेत. पण असो, आता आपलं कामच ते आहे. चला आता उरकून घेते आणि मग पुन्हा बोलते.
तर जस्ट गॅसची शेगडी जी आहे ती घासून झालेली आहे आणि उचलून शेगडी मी अशी खाली ठेवायला गेले तर इथे तुम्ही बघत असाल तर हे जे आहे मधलं, तर हे बघा इकडचं हे जे आहे इथलं खालून तर हे तुटलेलं आहे, माहीत नाही का. हे बघा डायरेक्ट हा पाईप मी खाली उचलून ठेवायला गेले तर कदाचित हा तापून तापून तुटलेला असेल. तर आता ह्याच्यावर उतू वगैरे जाऊन हा खराब होतोच. तर हे बघा म्हटलं, आणि तरी मी याला धक्का लावला नाही आज, नाहीतर मी ह्याला सुद्धा घासून काढत असते. तर हे बघा हे असा इथे होता तर हा इथला निघालेला आहे, म्हणजे जो इकडून आतल्या साईडने इकडे गॅस जातो तर तो पाईपचा मेन हा निघालेला आहे. आता मी गॅस पेटवूच शकणार नाहीये. पहिला हा गॅस जो आहे तो मला माझ्या इथे नेऊन टाकावा लागेल आणि नेमके आज आहो घरी नाही आहेत, अशा वेळी फार प्रॉब्लेम होऊन जातो. आणि मला आणि दीदीला दुपारी डोसे करायचे होते. मी डोसे करून चटणी करायची होती, नारळ वगैरे फोडून ठेवला होता. म्हटलं माझं सगळं आवरलं की दुपारच्या जेवणाला करू, कारण आम्ही सकाळी थोडं थोडं चहा बिस्किट वगैरे खाल्लं होतं. पण आता मला ही शेगडी जी आहे ती पहिली एका गोणीत घालून आता मला पायी जावं लागेल घेऊन, आणि आहो नाहीत त्याच्यामुळे मलाच नेऊन टाकावी लागेल, कारण ती संध्याकाळपर्यंत किंवा दुपारनंतर तर ॲटलिस्ट झाली पाहिजे. तर चला आता मी शेगडी जी आहे ती काढून घेते पूर्ण. आणि गॅस मी जो आहे तर तो खालनं बंद करायला गेली, म्हटलं आता बंद करून स्विच जे आहे तर ते व्यवस्थित हे करावं. आता असो या पद्धतीने जी शेगडी आहे ती मला एका गोणीत घालावी लागेल आणि पुसून घेते स्वच्छ, अगोदर घासलेली तर आहेच, आणि मग त्यांच्याकडे नेऊन टाकते.
तर म्हणतात ना नक्टीच्या लग्नाला सतराशे साठ विघ्ने. तर इथे बघा मी नेमकं बेडशीट आणि व पिलो कवर्स पण भिजत टाकले होते, तर ते म्हटलं आता टाकून द्यावं मशीनला, म्हणजे मी गॅसची शेगडी वगैरे रिपेअर करून येईपर्यंत होऊन जातील, ॲटलिस्ट सुरू तर होईल. म्हणून म्हटलं आता हे लावून द्यावं. जिकडे जाईल तिकडे तोंडासमोर कामच काम दिसतं. खरंच आपल्या सगळ्याच लेडीजची सारखीच अवस्था असते. आणि म्हटलं एकदा मशीन सकाळी झालं होतं, पण बेडशीट गरम पाण्यात भिजत टाकले होते, म्हणून म्हटलं ते लावून द्यावेत आणि मग शेगडी वगैरे रिपेअर करून आणावी. त्यात मावशींचंही म्हणजे सगळे कारणं सोबतच आले.
तर आता यामध्ये मी ती शेगडी जी आहे ती घेतलेली आहे आणि आता मी अगोदर ती नीट करायला टाकते. त्यांना कॉल केला होता, ते बोलले की लगेच या, पंधरा दहा मिनटात देतो म्हणून. जर दिलं दहा मिनटात तर मी थांबून करून घेईल आणि नाही दिलं तर मग ठेवून येईल, मग पुन्हा जावं लागेल घ्यायला. तर बघते आता काय म्हणतात ते, कारण करणं तर खूप जरुरी आहे. पाहुणे जर आले तर चहा करायला सुद्धा घरामध्ये शेगडी नाही राहणार मग, त्याच्यामुळे म्हटलं पहिली घासून वेगळी ठेवावी. पण त्याच्यावरती काही मी दाब वगैरे पण दिला नव्हता, पण तापून तापून ते कालांतराने बर्नर तुटतातच, तर ते देत आहेत. तर चला, बेडशीट भिजत टाकलं होतं मी, तर ते आता लावून दिलेलं आहे. बेडशीट आणि उशांचे कव्हर होते थोडेसे, तर ते आता लावून दिले. सगळी कामं सोबतच येत आहेत आणि असं काहीतरी होतं असं. चला आता तोपर्यंत बेसही होती. तर फायनली मी जे आहे गॅसचं शेगडीचं, तर हे बसूनही आणलं. हे बघा एकदम कोरं दिसतंय या पद्धतीने. अजून मी त्याचं सीलसुद्धा काढलेलं नाही आहे, पण मला लगेच नाही जोडायची शेगडी, मी थोड्या वेळाने काढते. आणि हे तुटून पडलं होतं अर्धं, ते जे काढलं तेही तिथंच राहिलं, कारण त्यांनी मला दहा पंधरा मिनिटात दिलं, मी ते घेऊन आले. मी आता वरती चढून पूर्ण ओटा जो आहे तर तो क्लीन करून घेणार आहे, तो राहिला आहे. आणि इथे हे दोन बेस सुद्धा झाले आहेत, पण आता अगोदर ओटा क्लीन करून.
तर आता मी काय केलं, पटकन ओटा वगैरे क्लीन करून घेतला, धुवून घेतला. आणि हा जो केक आहे हा मी क्रमकोट करून ठेवला होता ओट ओटा सुरू करण्याच्या अगोदरच. मग म्हटलं पटकन होऊन जाईल. तर त्यांचा फोन आला अचानक, तर तीनला न्यायला येणार होते, तर दोन वाजले होते, पावणे दोन साधारणतः. आणि ते हा केक घ्यायला आलेसुद्धा. मग म्हटलं चला पटकन ह्याला करून द्यावं. आणि साधा सिम्पल ब्लॅक फॉरेस्टच मी बनवून दिला, कारण ते लवकर न्यायला येणार होते. म्हटलं तो रेडी करून ठेवावं. आणि एकीकडे म्हटलं चटणी वगैरे करायची होती मला डोशाची, तीही तयारी मी करून ठेवली. मिक्सर वगैरे धुवून जो बाहेर ठेवला होता तोही सुकवून व्यवस्थित आणला आणि मी चटणीचंही तयार करून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने हा ब्लॅक फॉरेस्ट केक अगोदर त्यांना करून देते आणि मग बाकी आवरते. तर अशा पद्धतीने माझी दिवसभर तारांबळ असते बऱ्यापैकी. तर मी आज तुम्हाला सगळं शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुणाकुणाची अशी धावपळ असते, संडे असूनसुद्धा अजिबात रिलॅक्स नसतं. तर बघा तुम्ही, या पद्धतीने केकसुद्धा रेडी झालेला आहे.
तर किचन जो आहे तो आपला सगळा छान असा क्लीन झालेला आहे, इकडे बघू शकता. आणि पूर्ण खिडकी वगैरे पूर्ण मला क्लीन करावं लागतं सगळं. आणि एक केक आता स्क्वेअर शेपचा जो एक किलोचा होता तर तो बेस झाला. त्यानंतर त्यांचा आता फोन आलाय की आम्ही घेऊन जातोय, आलोय. तर तीनला सांगितलं होतं, पावणे दोन वाजत आलेले आहेत. बऱ्यापैकी काम आवरले, शेगडी क्लिअर करून आणली. तर आता चटणीचं मी वाटून घेतले, कारण आता जेवण तर काही केलेलं नाही अजून. हे बघा चटणीला आता तडका देते आणि एकीकडे लगेच डोसा बनवून घेते. दीदी बसलेली आहे शॉपवरती. आपलं शॉप पूर्ण पॅक आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, तिला काही डिस्टर्ब वगैरे होत नाही, ती बरोबर तिथे अभ्यास करत बसते. आणि आता पावणे दोन वाजत आले, तर आता चटणी पटकन बनवून घेते आणि मग डोसा बनवते. आणि मग सगळं किचनचं जे काढले आपण इकडे सामान वगैरे खाली, हे बघा इकडे, तर ते मला पुन्हा सगळं व्यवस्थित जागच्या जागी लावून द्यावं लागेल. पुन्हा मला ओ टी जी जो आहे तो प्रचंड खराब झालेला आहे, त्यालाही क्लीन करायचा आहे आणि व्यवस्थित छान क्लीन वगैरे करून घेते आणि मग पुन्हा सगळं जागच्या जागी ठेवून देते. तर एकदम स्वच्छ झालेलं आहे सगळं. तर हां, आणि अचानक मावशींचाही फोन आलाय की मी आज येत नाही आहे, माझा पाय खूप दुखतोय. तर म्हटलं ठीक आहे, नका येऊ. मग आता ते भांडे जे तिकडे नेऊन ठेवले तेही घासावे लागतील आता मला. असो, आता करायला तर लागणारच, आपलं काम आहे. पण तो जो हा आत्ता एक किलोचा अर्जंट केक आहे तोही जाईल आणि इकडे डोसा चटणी करून घेते. आणि जेवण ॲक्च्युली मला मसाला डोसा करायचा होता, म्हणजे बटाट्याची भाजी वगैरे, पण आता वेळ नाही आहे आणि दीदी मीच आहे, तर डोसा चटणी बनवतो आत्ता आमच्यापुरता आणि मग नंतर संध्याकाळी वगैरे बनवेन. तर चला आता इथे बघत असाल तर छान असं डोशाचं पीठ एकदम छान फर्मेंट झालेलं आहे आणि आता हे सगळं मी मिक्स करणार आहे. दुपारी सकाळी इतकं झालं नव्हतं, पण आता दुपारी थोडीशी हीट वाढते आणि आता हीट वाढलेली आहे वातावरणात. तर छान असा डोसा यामध्ये थोडंसं मीठ वगैरे मिक्स करून आता छान असा डोसा मी बनवून घेणार आहे. ह्याचा छान बॅटर आपलं फुललेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे. थंडीमध्ये तसा थोडासा प्रॉब्लेम येतो, पण अजिबात नाही, छान झाले. दिवसा खूप हीट असते आणि रात्रीची थंडी वाजते, पण आता जरा जरा हीट वाढायला लागली आहे. तर छान असं एकदम फ्लफी असं बॅटर आपलं तयार झाले. आता मी फक्त डोसा बनवते. हे बॅटर एका साईडला भांड्यात काढून थोडंसं डायल्यूट करते, म्हणजे काय म्हणतो आपण, पाणी टाकून थोडंसं, आणि मग नंतर बाकीचं ठेवते तसंच, संध्याकाळी वगैरे बनवू, मुलांना आवडतात. तर चला, तर केक जे आहेत ते झालेले आहेत आणि चार केक दीदीने नेलेले आहेत आणि बाकीचे दोन जे आहेत ते मी आता घेऊन जाणार आहे. आणि एक रसमलाई केकला कस्टमर आहे, त्यांनाही केक द्यायचा आहे आणि मी आता तिथे जावं लागेल, कारण वाजले जवळपास साडेचार आणि इकडे सगळं आवरलं आहे किचनचं, पण त्याच्यावरच्या वस्तू ज्या आहेत त्या सगळ्या ठेवायच्या राहिल्या. एक क्रीम संपली होती म्हणून बीट करून घेतली, जो एक किलोचा होता तोही गेला आणि जे सहा होते ते चार नेले, दोन आहेत. आणि एक किलोचा जो चॉकलेट एक्स्ट्रा केला त्याला क्रमकोट करून ठेवलं आहे, आल्यावर त्याला डिझायनिंग करेल. आणि तिथे जाऊन काही व्हिडिओ वगैरे एडिटिंग वगैरे करायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला तिथेही जावं. आणि बऱ्यापैकी कस्टमर तर आलेलंच आहे, त्यांचा फोन आला होता की केक पाहिजे रसमलाईचा, म्हणून मग मी चालली आहे. आणि दीदी गेली आहे ट्युशनला, चारला तिला ट्युशन होते परत, त्याच्यामुळे ती ट्युशनला गेलेली आहे. तर आता मी तिथे जाऊन पुन्हा तुमच्याशी बोलते आणि चला शॉपवरती जाऊयात मग बोल. तर आता आलेली आहे मी शॉपमध्ये आणि कस्टमर येणार आहे म्हणून त्यांचा मला फोन आला. आणि तशी दीदी ट्युशनला गेली होती म्हणून मला यायचंच होतं, पण घरचं काम अजून बाकी आहे. लाईट नव्हती बराच वेळ क्रीम बीट करायला, त्याच्यामुळे खरं तर राहून गेलं आणि उशीर झाला मेन म्हणजे. आणि मावशींनी अचानक फोन करून सांगितलं की मी आज येत नाही, तब्येत बरी नाही. म्हटलं ठीक आहे, आता मग भांडे तर घासावेच लागतील, भांडे खूप सारे भरून ठेवलेत सगळे तुम्ही बघितले. तर असं आता जे होईल ते तुमच्याशी शेअर करेल, पण त्या अगोदर तुम्हाला केक दाखवते आणि व्हिडिओचा एंड करते, पण त्या अगोदर केक दाखवते. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की ताई तू शॉप दाखवतच नाहीस, तर हे बघा आपलं शॉप आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे आहे धनश्री केक्स नाव, आणि इकडे मागे हे बघा या पद्धतीने आहे आपलं शॉप. इकडे कोल्ड्रिंक्सचा फ्रीज आहे जो उभा येतो तो आता सध्या कोल्ड्रिंक्स भरायचे, थंडीत नव्हते घेतले आम्ही. आणि इकडे आहे आपलं केकचं काउंटर. आणि इकडे बाहेर म्हणाल तर हे बघा ज्या गाड्या जात आहेत तर तो नाशिक पुणा हायवे आहे आणि अगदी माझ्या शॉपच्या समोरच आहे नाशिक पुणा हायवे. तर बघा गाड्या जाताना दिसत आहेत, अगदी जवळच आहे. आणि आपल्या शॉपपासून घर सॉरी घरापासून शॉप जे आहे अगदी दोन मिनिटाच्याच अंतरात आहे. आणि इकडे आहेत केक, तर बॅक कॅमेराने केक दाखवते अगोदर तुम्हाला. तर हे बघा साधारणतः दहा केक आहेत. हे बघा कसं असतं, आपलं एकतर होममेड आहे आणि मी जास्त बनवत नाही, पण जितके बनवते तितके सेल होतात. एक दोन तीन कधी कधी राहतात, कधी कधी पूर्ण सेल होऊन जातात. फोन येतात तर एखाद दोन कस्टमर रिटर्नही जातात. पण मी एक वेळेस कस्टमर रिटर्न गेलं तरी चालेल, पण शिळा केक द्यायला नको, हे माझं प्रिफरन्स जास्त असतो त्या गोष्टीला. तर आता इथे बघा बघत असाल तर इथे आहे बटरस्कॉच हाफ के जी, त्यानंतर आहे व्हाईट फॉरेस्ट, बटरस्कॉच आणि मँगो जो आहे, मँगो आहे इकडे, हां वरती मँगो आहे. तर हे दोन्ही कालचे आहेत.
आणि बाकीचे हां बटरस्कॉच, मँगो आणि ब्लॅक फॉरेस्ट आणि हा एक छोटा ब्लॅक फॉरेस्ट. तर हे जस्ट कालचेच आहेत, तर तुम्हाला त्याच्यावरून समजतही असेल, कारण खूप जुना केकसुद्धा लगेच ओळखायला येतो. तर हा आहे मँगो हाफ के जी आणि त्यानंतर आहे छोटा ब्लॅक फॉरेस्ट, म्हणजे दोनशे रुपयात जो येतो आपण तो देतो तो. त्यानंतर आहे white forest half K G, butterscotch पण हाफ के जी आहे. त्यानंतर ब्लॅक फॉरेस्ट आहे हाफ के जी. आणि रसमलाईला बघा टॅग लावून ठेवले, कारण मी दीदीलाही सांगितलं होतं कधी कधी कस्टमर लगेच जर आलं तर शॉपला विकला जातो म्हणून. त्यानंतर आहे स्ट्रॉबेरी, जस्ट आणलाय मी स्ट्रॉबेरी केक. त्यानंतर आहे अगेन एक ब्लॅक फॉरेस्ट हाफ के जी आणि हा आहे कुल्फी फालुदा हाफ के जी. आणि त्यानंतर आहे वरून दाखवते चॉकलेट हाफ के जी. तर हे आहेत आजचे दहा केक. साधारणतः एक दहा बारा दहा बारा सेल होतातच, कधी सात आठ पण होतात. कसं असतं, सगळे दिवस सारखे नसतात, त्याच्यामुळे कधी त्यापेक्षा कमीही होतात तर कधी त्यापेक्षा जास्तही होतात. आता जसे बर्थडे असतील तसं सेल आउट. जर तुम्हाला सुद्धा रोजच्या दोन चार जर केकच्या ऑर्डर असतील तर मला वाटतं तुम्ही सुद्धा एक स्वतःचं असं केक शॉप करायला हरकत नाहीये, कारण कसं असतं, छोट्यातून एक मोठ्याची सुरुवात होते. तुम्ही जर माझे पहिले व्हिडिओज बघितले असतील तर माझं घरगुतीच चालू होतं, नंतर मग हळूहळू मी शॉपचं डोक्यात घेतलं आणि केक शॉप सुरू केलं. हळूहळू केक शॉपमध्ये आपण बाकीच्या गोष्टीसुद्धा ॲड करू शकतो. मग त्यामध्ये डेकोरेटिव्ह सगळं मटेरियल असेल, त्यानंतर काही कोल्ड्रिंक्स असेल, आईस्क्रीम असेल, त्याच्याशी रिलेटेड किंवा बिस्किट, फरसाण काहीही आपण ठेवू शकतो. जसं भांडवल अवेलेबल होईल तसं तसं तुम्ही वाढवू शकता. बऱ्यापैकी मी माझ्या व्हिडिओजमधून तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते. तर चला आता व्हिडिओ खूपच मोठा होईल, सगळं मी तुम्हाला थोडक्यात शेअर केलेलं आहे, कारण मगाशी दीदीने चार केक आणले तेव्हा ते तुम्हाला दाखवले नव्हते. म्हटलं चला इकडे जाऊन तुम्हाला दाखवता येतील, म्हणून मग केक मी तुम्हाला अगोदर दाखवले आणि व्हिडिओचाही एंड करायचा. तर व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ बनवायला खूप सारी मेहनत आहे. जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.